पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सणासुदीचं वातावरण म्हणजे घरात धावपळ असते, उत्साह असतो. यंदा आम्ही ठरवलं की नवरात्री आणि दसऱ्याच्या तयारीत थोडा गावाकडचा घराचा लुक चेंज करूया, म्हणूनच साफसफाईसोबतच पडवी टाकायचं ठरवलं. म्हणजे घराला शोभा पण येईल आणि नवरात्रीचं एक काम असं उरकून जाईल. आम्ही सगळ्यांनी रात्र आणि दिवस एक करून दसऱ्याची सगळी तयारी केली आहे. तर असं वाटतंय हा दसरा खरंच खास आहे आणि त्यात घरासमोर पडवी पडणार आहे, म्हणजे एकदम लुक चेंज होणार आहे. तर हेच मला लास्ट मुमेंट कसा वाटतोय ते गावाकडचं पावसाचं वातावरण आणि गावाकडची लाईट म्हणजे हे न जुळणारं गणित आहे.
बघायचं आहे.
जेवढी होतील तेवढी रात्रीची कामं आवरली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पडवी टाकायला सुरुवात झाली. प्रत्येक गोष्ट असते ती बघायला सोपी वाटते, पण करायला गेलं की खूप अवघड वाटते. ते खरंच आहे, कारण पडवी टाकायचं म्हटलं की खूप खास आहे असं वाटत होतं, पण करायच्या वेळी सगळ्यांचा घाम ना घाम निघून गेला. हे काम तर चालूच होतं, पण किचनसाठी मला एक टेबल बनवून घ्यायचा होता शेगडी ठेवण्यासाठी, तर तो देखील त्यांनी छान असा बनवून दिला आणि घरामध्ये टेबलवर शेगडी ठेवली तर एकदम घराचा लुकच चेंज झाला. नवरात्रीची आणि दसऱ्याची ही सगळी तयारी, पडवी टाकण्याची मजा आणि घरचं वातावरण हे सगळं कायम आठवणीत राहणारं आहे. खरंच सण म्हणजे फक्त पूजा नाही, तर असे छोटे छोटे क्षण जे मनात कायमचं घर करून जातात आणि खरंच हे कायम लक्षात राहणारं आहे. अजून तर पडवीचं कामच चालू होतं, तोपर्यंतच मी ठरवून घेतलं की कुठे कुठे हँगिंग प्लांट लावायचे आणि कुठे कुठे सजावट करायची ते. चला आता पडवीचं काम तर झालं, तुम्हाला फायनल लुक दाखवते. हा आहे आमच्या पडवीचा फायनल लुक. बघताना वाटतंय जणू घराला नवं रूप मिळालं. सकाळपासूनची धावपळ, साफसफाई, तयारी सगळं करून जेव्हा असं तयार होतं ना, तेव्हा खरंच मन भरून येतं. गावात पडवी झाली खरी, पण दुर्दैवाने तिथे थांबता आलं नाही, कारण शहरातल्या घराची पण साफसफाई चालू करायची होती. त्यामुळे आलं की लगेच सगळे कपडे धुवायला काढले होते आणि पडवीच्या त्या गंधात मन अजून तिथेच रमलेलं होतं माझं. पण जबाबदारी पुढे आली आणि शहराच्या धावपळीत परत यावं लागलं. आज बघा ना, एवढं कडक छान ऊन पडलं होतं. दोन तीन दिवस सलग पाऊस होता. मला वाटलं आज देखील पाऊस पडतो की काय, पण नशीब माझं की पाऊस देखील आला नाही आणि कपडे देखील छान सुकून निघाले. गॅलरीमध्ये तर एवढे कपडे मला सुकायला टाकायलाच आले नसते, त्याच्यामुळे मी एक दोरी बांधली होती वरती, त्याच्यावरच सगळे कपडे छान असे बसून गेले.
जेवढे कपडे छान सुकले होते ते सगळे काढून घेतले आणि बाकीचे तसेच तिथे पलटी मारून ठेवून दिले, म्हणजे ते लवकरात लवकर सुकून निघतील. जे थोडेफार ओले ब्लँकेट होते ते मी गॅलरीत टाकले होते, पण एवढं ऊन होतं की गॅलरीतले सुद्धा सगळे ब्लँकेट सुकले छान. एवढे कपडे काढून तर आणले होते, पण आता सगळ्यांच्या घड्या करून ठेवायच्या होत्या आणि खरंच खूप कंटाळा आला होता, पण केल्याशिवाय पण काही पर्याय नव्हता. आणि त्यासोबतच कपाटात पण एवढा पसारा झाला होता की तो देखील मी आवरायला काढणार होते आज.
ज्यावेळी मी हे हँगर ऑर्डर केले होते ना, तेव्हा सगळे जीन्सवरचे टॉप मी ह्याला हँग करून ठेवले होते, पण आता ते खूप मेसी वाटायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे मी इथे सगळ्या साड्या माझ्या ऑर्गनाईज छान करून ठेवणार आहे.
कपाट आवरायला घेतलं खरं, पण सुरुवातीला वाटलं होतं पटकन आटपेल, पण कपडे बाहेर काढले तर खूप मोठा ढीग लागलेला होता. आता हे जीन्सवरचे सगळे टॉप्स बाहेर काढून घेतले. आता साड्यांच्या घड्या घालाव्या लागतील आणि मग नंतर हँगरला त्या हँग करून छानपैकी ठेवता येईल. आता समोर साड्यांचा ढीग होता. आधी त्या साड्या मी सगळ्या फोल्ड करून एकावर एक ठेवायचे, पण त्याला इस्त्री नेहमी करावी लागायची. म्हणून आता मी ठरवलंय सगळ्या साड्या सरळ हँगरला लावून ठेवते, म्हणजे त्या साड्या पटकन दिसतीलही आणि घालायच्या वेळेस प्रत्येक साडीला सारखी इस्त्री करावी नाही लागणार. अशा प्रकारे सगळ्या साड्या फोल्ड करून छानपैकी अशा हँगरला हँग करून ठेवलेल्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी सगळ्या साड्या छान अशा लावून ठेवलेल्या आहेत आणि आता सुंदर देखील दिसतंय ना. या सगळ्या साड्या वरती एक लेवलमध्ये सगळ्या हँग झाल्या तर खाली खूप जागा रिकामी राहिलेली आहे आणि तिथे मी माझा शालू आणि जरा हेवी साड्या खाली बॉक्समध्ये ठेवून दिलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर तिथे खूपच जागा रिकामी होती, त्याच्यामुळे आणखी देखील सामान तिथे बसू शकतं. इथे मी तुम्हाला दाखवतेच माझा शालू एकदम छोटी घडी घालून त्या छोट्या प्लास्टिकच्या बॉक्समध्ये कशी बसवली आहे. हे बघा, अशा प्रकारचे जे बॉक्स असतात ना त्याच्यामध्ये साड्या एकदम सेपरेट छान राहतात आणि एकमेकांना साड्या घासत नाही आणि शालूला आपल्या हेवी साड्यांना जास्त वर्क असतं ते देखील. हे बघा, या शालूची एकदम छोटीशी घडी घालून त्या बॉक्समध्ये परफेक्ट बसलेली आहे आणि त्याचा मॅचिंग ब्लाऊज त्याच्यामध्येच ठेवून देते, म्हणजे वेळेला तो एका जागीच सापडतो. हे बघा, दोन्ही साड्या मी व्यवस्थित छानपैकी अशा ठेवून दिलेल्या आहेत. अशा प्रकारे सगळे कप्पे सगळे स्वच्छ करून घेतले आणि नंतर व्यवस्थित लावून ठेवले. चला तर मग मी आता तुम्हाला माझ्या वॉर्डरोबचा फायनल लुक दाखवते की मी कशा प्रकारे सगळं व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. असं पटकन मी सगळं ऑर्गनाईज करून घेतलेलं आहे.
आहे ते.
ह्या सगळ्या माझ्या साड्या अशा प्रकारे मी लावलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नवीन कपडे आहेत, ह्या स्टोल, नंतर हे बॉक्स आहेत साड्यांचे मगाशी ठेवलेले आपण, आणि त्यानंतर इथे दोघींच्या आमच्या छोटे छोटे पर्स आहेत आणि ह्या बँगल्स आहेत सर्व.
माझ्याकडे सुंदर असा रेड कलरचा घागरा आहे, तो मी आता धुवून टाकला, त्याच्यामुळे हे ऑर्गनायझर असंच ठेवून दिलं आहे. त्याची नंतर घडी घालून याच्यामध्ये ठेवून देईल. इथे वापरायचे सर्व कपडे ठेवलेले आहेत आणि त्यानंतर जे जीन्सवरचे टॉप्स आहेत हे एका साईडला आणि नंतर सूट वगैरे एका साईडला असं ठेवून छान ऑर्गनाईज करून घेतलेलं आहे.
अशा प्रकारे मी माझं सगळं कपाट छान असं ऑर्गनाईज करून घेतलेलं आहे. चला तर मग तुम्हाला फायनल लुक दाखवते.
माझं कपाट तर छान आवरून झालं खरं, पण अजून बराच पसारा बाकी होता. त्यानंतर अशा ब्लँकेटच्या सर्व घड्या घालून घेतल्या आणि बिछाना सगळा ड्रॉवरमध्ये व्यवस्थित ठेवून दिला.
चला तर मग हा व्लॉग इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि काळजी घ्या.